नमस्कार, मी आज हे मेदु वडे बनवणार आहे. कसले? रव्याचे. त्यासाठी एक वाटी पाणी ओतलं पॅनमध्ये.
पाणी.
एक वाटी पाणी ओतलं.
हं.
त्याच्यात आपण हे टाकणार आहोत, थोडं मीठ टाकायचं, मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा, मग रवा टाकायचा. चांगला ढवळून घ्यायचा रवा, त्याच्यात शिजवून थोडंसं जिरा आहे एक चमचाभर.
हं.
ही एक मिरची, कढीपत्त्याची पानं पाच बारीक करून घेतली. आता आपण त्याच्यात रवा टाकणार एक वाटी.
उकळी आली काय?
आली काय उकळलं पाणी.
हां, उकळी आल्यानंतर ते उकळलं पाहिजे थोडं.
हां हां,
ते उकळी आलं. ह्याच्यात शक्यतो नंतर पाणी टाकायचं ना.
नाही,
हं.
आता गॅस बंद करूया आपण. या बघा, रवा आपला शिजला आता. आता थोडा 5 मिनटं ढाकून ठेवूया. हे बघा, 5 मिनटं झाली. आता हे काढून घ्यायचं याच्यात आपण.
हो.
हा रवा झाला शिजून. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकूया बारीक चिरून आणि एक चमचाभर तांदळाचं पीठ, एक चमचा आहे बस. हा बटाटे घेतला उकडून मी, तो किसून घ्यायचा त्याच्यात. हा उकडून घेतलेला बटाटा एक किसून घ्यायचा त्याच्यात. तर उकडून घेतला बटाटा किसून घेतला मी.
हे बघा, हे बटाटा
हा बघा आता बटाटा टाकला.
हे आता सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं, मळून घ्यायचं.
आता चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. झालं.
हे चांगलं मऊ झालं पाहिजे मळून.
थोडा वेळ ठेवायचं जरा झाकून, तेल गरम होईपर्यंत.
हे बघा, आता हे पीठ मळून झालं.
हे बघा आता पीठ मळून झालं. आता हे असं करून घ्यायचं आपण आणि नंतर तळायचं असं. हे बघा हाताला पाणी लावून असं करून घ्यायचं.
हाताला पाणी लावायचं.
हां, चिकटतात ना, चिकट पीठ झालं. संचित आमचा उठला झोपून.
हे बघा, लगेच होतं पटापट. चला, हे सगळे आपण करून घेऊया.
हां, नंतर हे बघा कढई ठेवले, आता तेल तापत होत तापायला.
मी याच्यात बटाटा टाकला आहे, तुम्ही रताळा पण टाकू शकता ह्याच्यात. आणि तांदळाचं पीठ कशासाठी, ते चिकटपणा चांगलं यायसाठी टाकलं एक चमचा.
हे काय शिजलेलं आहे ना, बटाटा पण शिजला आहे, रवा पण शिजला आहे.
बटाटा शिजला, रवा शिजवून घेतलेला आहे.
तसं काय एवढे नाही.
आता तेल तापलं की तळून घ्यायचं, झालं.
किती वडे झालेत आपले हे एका वाटीचे?
3 3 6 आणि 3 9 10 11 झालं.
11 झाले. तुम्हाला जास्त प्रमाणात असेल तर जास्त प्रमाणात. आपलं तेल तापतंय आता.
हे बघा आपलं तेल तापलं आता. आता एक तळून घेऊया आपण. गॅस मंद करायचा थोडा, जास्त नाही ठेवायचा. रवा शिजला, बटाटा शिजलेला, ते का आता जास्त शिजायला नाही लागत.
तेल जास्त नाही टाकलं आहे नाही म्हणजे.
नाही, कमीच टाकलं आहे.
हां, डीप फ्राय करायचं आहे. कढई जशी तुमची असेल तसं तुम्ही टाका.
हां,
ही कढई आमची मोठी आहे.
मोठी आहे कढई ना,
हां, छोटी कढई आहे पण ती घेतली नाही.
ते कशाला घेऊ, वापरायची आहे ते घेतली. असं हलवून चांगले शेकून घ्यायचे, उलटं पालटं करून आपण.
हे काय कुस्करत बिस्करत नाही.
नाही कसं कसं करतो
ते तांदळाचं पीठ टाकल्यामुळे ते चांगले कुरकुरीत पण होणार, बाइंडिंग चांगलं आहे.
असं करून घ्यायचं चांगलं लाल व्हायचं जरा.
जास्त लाल नाही करायचं.
नाही जास्त नाही, रव्याचे आहेत ना ते.
बटाटा टाकल्यामुळे तेल नाही जास्त खेचणार, रवा तेल खेचतो ना.
बटाटा आहे ना आतमध्ये.
असं मस्त तळून घ्यायचं, मस्त खुसखुशीत कुरकुरीत मऊ.
नाश्त्याला लहान मुलांना, मुलांना डब्याला द्यायला झटपट नाश्ता तयार.
डब्याला झटपट. म्हणजे डाळ रात्री भिजत घाला, हे करा, त्याच्यापेक्षा हे सोपं, मुलं खातात.
आणि घरच्या घरी <clears throat> डाळीचे मेदु वडा करण्यापेक्षा हे चांगलं.
आणि मुलांना, छोट्या मुलांना अगदी द्यायचं असेल तर मिरची नको असेल तर मिरची नाही टाकली तरी चालेल.
मिरची नाही टाकायची तरी पण चालेल.
हां.
मी मिरची पण कमीच टाकली, एकच टाकली मी. हे बघ कसं होतं.
हे बघा, गॅस एवढा मोठा आहे.
जास्त मोठा केला तर ते काळे होणार, लाल होणार.
हां, आणि आज शिजायची काय गरज नाही ना त्याला.
शिजलेलं आहे ना रवा, तेल नाही खेचत. हे बघा, तेल राहतच नाही त्याला.
हे बघा, तेल राहतच नाही.
दोन दोन टाकले तुम्ही. हे बघा, आपले रव्याचे मेदुवडे तयार झाले. कसं झाले तर बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कसं झालं ते. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि कसं झालं तर कमेंट करून सांगा.
लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा.
हे बघा, तुम्हाला मोडून दाखव.
हां,
हे बघा, रव्याचं मेदुवडे. मी चटणी नाही वाटली याच्याबरोबर, टमाटा सॉस घेतला आहे.
हां, चटणीची रेसिपी हां लिंक देतो खाली.
चटणीबरोबर खाऊ शकता तुम्ही टमाटा सॉस. हां.
चल.